विशाल खैरे यांचा पुढाकार, माथाडी कामगारांसाठी घरकुलाचे दरवाजे उघडणार. बिग अपडेट: आगरकर मळ्यात घरकुल शिबिर, बँक कर्ज व अर्ज प्रक्रिया उघड. आगरकर मळा परिसरात आज एक अनपेक्षित पण लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा क्षण निर्माण झाला. Ahilyanagar महापालिकेच्या पंतप्रधान घरकुल आवास योजनेची माहिती थेट रेल्वे मालधक्का माथाडी कामगारांच्या दारी पोहोचली आणि यामागचा पुढाकार होता भाजपचे युवा नेते विशाल खैरे यांचा. रेल्वे मालधक्का या ठिकाणी विशेष शिबिर भरवून कामगारांना घरकुल योजनेतील सर्व अटी, पात्रता आणि मिळू शकणाऱ्या सवलतींची सविस्तर माहिती अधिकाऱ्यांकडून देण्यात आली. या शिबिराची खासियत म्हणजे पहिल्यांदाच महापालिकेचे अधिकारी कामगारांच्या ठिकाणी जाऊन संवाद साधत होते, जे कामगारांमध्येही मोठी चर्चा बनली आहे. या योजनेत सहभागी होऊ इच्छिणाऱ्या नागरिकांना कोणती कागदपत्रे लागतात, बँकेचे कर्ज प्रकरण कसे पार पाडायचे, अर्ज करताना कोणत्या अडचणी येतात, हे सगळे मुद्दे थेट प्रत्यक्ष शिबिरात सोडवले गेले. कामगारांनीही मोठ्या संख्येने हजेरी लावून आपले प्रश्न मांडले. विशाल खैरे यांच्यासोबत विजय घासे, विजय भाऊ गायकवाड, वसंत मामा पेटारे, संजय मामा पाडळे, गणेश कंदूर, गणेश जाधव, संजय गायकवाड, भागवत शेठ कुरधने, महेश आल्हाट, हिरा पाडळे, प्रशांत शिवचरण, मुसा शेख, सचिन लोंढे, रुपेश इरकल तसेच शिवभीम माथाडी संघटनेचे सर्व सभासद उपस्थित होते. आता या शिबिरानंतर तीच चर्चा, घरकुल मिळणार कोणाला आणि पुढील टप्पा कधी जाहीर होणार?
पंतप्रधान आवास योजना म्हणून आज जी आम्ही जनजागृती मेळावा इथं म्हेत्रे साहेबांना, महानगरपालिकेचे म्हेत्रे साहेब प्रकल्प विभागाचे यांना बोलून हे जे आपले जे माथाडी कामगार बांधव आहे यांचा कसा फायदा होईल, आज हे गरजू लोक आहेत तर त्यांच्यासाठी घराचं इथं आगरकर मळा इथं जी 500 घरांची स्कीम एक आपले पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी यांच्या योजनेतून ही योजना अंमलात आणली असून त्याची सदर माहिती म्हेत्रे साहेब प्रकल्प विभागाचे आपल्याला देतील.
याच्यामध्ये आपण किचन, बेडरूम, हॉल, बाथरूम आणि टॉयलेट वेगळं आणि ड्राय बाल्कनी देतोय. अशी सगळी यांची एरिया साधारणतः कार्पेट एरिया 300 325 स्क्वेअर फूटच्या आसपास भरती आणि 400 स्क्वेअर फूट बिल्टअप एरिया भरती त्याची. शासनाची आता ही अल्प उत्पन्न गटासाठी योजना असल्यामुळं घराची साईज तेवढीच सीमित केली शासनाने. आता ह्या घराची किंमत विषय असा आहे, या घराची किंमत आम्ही जी शासनाकडे प्रस्ताव सादर केला आहे ती आली 1345. या 1345मध्ये शासन आपलं 2.5 लाख रुपये प्रति लाभार्थी अनुदान देणार आहे. म्हणजे ते वजा झाले तर किती बसती? 10,95,000ला एक घर बसते. म्हणजे तुम्हाला 10,95,000लाच एक घर बसणार आहे.
आता आगरकर मळ्यात इतर जे स्कीम चालू आहेत आपल्या, म्हणजे आपल्या साईटपासून साधारणतः 100-200 मीटर, 100 मीटरवरच एक स्कीम चालू आहे. 1 BHK तिथं 25 लाखाला आहे, 25 लाखाला आहे. आमच्याकडे ते सगळे ते आम्ही तो डाटा पण मागितला. आता आगरकर मळ्यासारख्या ठिकाणी 10,95,000ला आपल्याला तिथं जमिनीचं रेटच तुम्ही सांगा, 2,500 रुपये, 25 लाख रुपये गुंठ रेट आहे का नाही तिथं आगरकर मळ्यात? हां, तर तिथं आपल्याला 10,95,000ला हा फ्लॅट बसतोय. का? कारण ही शासनाची योजना आहे म्हणून त्याला आपल्याला ती सबसिडी बसती. आता याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की महापालिकेत येऊन ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. तर ते फॉर्म आपल्याला महापालिकेत येऊन फिजिकली फॉर्म नाही भरायचा, ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. महापालिकेत येऊन तुमच्या जशी सवड असेल, सोमवार ते शुक्रवार तुम्हाला जसा जसा टाईम भेटेल महापालिकेत येऊन फॉर्म भरायचा. आमच्या तिथं प्रतिनिधी असतील, त्याला काय कागदपत्र लागतात मी ते खैरे साहेबांकडे यादी दिलेली त्यांची, ते तुम्हाला देतील. त्याला कागदपत्र काय काय लागतं, काय लागतंय? आधार कार्ड लागतंय. आधार कार्ड मोबाईलला लिंक पाहिजे तुमच्या, म्हणजे आता आपण आधार कार्ड प्रत्येकाचं लिंकच करतो ना, ते लिंक पाहिजे. रेशन कार्ड पाहिजे. फक्त मूळ अट आहे की फक्त आपल्या महापालिका हद्दीतला पाहिजे, तो बाहेरचा नाही पाहिजे. त्यानंतर पॅन कार्ड तुमचं काढलं, किती जणांनी काढलंय पॅन कार्ड? का सगळ्यांचं आहे? हा, कारण आता काढलं ते काढणं गरजेचं आहे. बँक खातं तर सगळ्यांचंच असणार आहे, बँक खातं पाहिजे. आणि तुमचं उत्पन्न दाखला, एकच डॉक्युमेंट फक्त असं आहे की आपलं बाहेरून एक तहसील कार्यालयातून घ्यावं लागेल उत्पन्नाचा दाखला, तो एक तहसील कार्ड उपलब्ध करून घ्यायचा की उत्पन्नाचा दाखला एवढा. ते मिळलं तुमचं जे काय उत्पन्न असेल, वार्षिक उत्पन्न कोणाचं 3 लाख असेल, कोणाचा 2.5 लाख असेल, आपलं 4.5 लाखापर्यंत त्याच्या आत पाहिजे, तर ते एक मिळेल. हे सगळे डॉक्युमेंट्स घेऊन यायचे पालिकेमध्ये. पालिकेमध्ये आले की आमचे तिथं कर्मचारी असतील, ते तुमचं ऑनलाईन फॉर्म भरून देतील. एकदा तो ऑनलाईन फॉर्म भरला, शासनाकडे गेला आणि तो मान्य झाला की तुम्हाला 8 दिवसात एक संमतीपत्र असतं की आम्हाला ह्या योजनेत भाग घ्यायचा आहे, आणि त्याच्याबरोबर 1 लाख रुपयाचा डिमांड ड्राफ्ट द्यावा लागेल आयुक्त अहिल्यानगर महानगरपालिका यांच्या नावे. म्हणजे काय होईल, 1 लाख रुपयाचा डिमांड दिला की तुमचं नाव कन्फर्म होऊन जाईल तिथं की तुमची सदनिका तुम्हाला अलॉट केली. बरं, असंही नाही आहे 1 लाख रुपये तुम्ही समजा भरले आज आणि समजा तुम्हाला 2 महिने असं वाटलं की मला अडचण आहे बाबा, मी नाही करू शकत, मला आपण एवढे पैसे नाही भरू शकत, तर अर्ज द्या की तुम्हाला पैसे तुमचे परत मिळतील.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.